तर बघा आता पहिली आपण सुरुवात मसाले भातानंच बा करायचे, कारण पावसाचे दिवस तर चालू आहेत, त्यामुळे म्हणलं जरा चटपट काय तर खायला बनावं. दुसरं काय भाजी चपाती खाऊन तर कंटाळा आला असते आपल्याला. प्रत्येक वस्तू आपण सकाळी नाश्त्याला वगैरे बनवतोच, पण म्हटलं आवर्जून भात आपण बनवतच नाही. म्हटलं चला सगळ्या भाज्या पण आहेत आपल्याकडं, मग मसाले भात करायला सुरुवात केली. आमच्यात कसं आहे, मसाले भात केले की चपाती लागत नाही, थोडीशी भाजी भाकरी असली मी आपले खाऊन खातात. तर असा पूर्ण मसाला मी असा तयार करून घेतलेला आहे. आणि भाजी मार्केटमध्ये गेलो तर मी सगळ्या भाज्या आणल्या.
बघू शकता आमच्या केळीला असं छानसा घड आलाय मस्त पैकी. ताजे छोटे छोटे झालेत पण देशी आहेत बरं का हे केळी. या तुम्ही पण या सगळेजण केळी खायला. तर चला आपणाला कढीपत्ता पण आणायचा. तर इथं फ्रेश आपल्या इथं कढीपत्त्याचं झाड आहे, म्हणजे चला ताजा कढीपत्ता आपण मसाले भातामध्ये घालायचा. मसाल्याची सगळी तयारी पण केली आणि आता आपल्याला मसाला पण बनवायचा आहे. आता तेवढा ताजाच घ्यायचा आहे आपल्याला कढीपत्ता. असंच आपण जेवणामध्ये कच्चं टमाटर खातो. तर शेंगदाणे वगैरे वाटाणं हे सगळ्या वस्तू घातलेत आणि मिस्टरांनी असे आंबे आणलेत, दिलेत एक जणांनी, ते घेऊन आलेत. पिकलेले पण आहेत आणि कच्चे पण. तर म्हटलं चला हे पिकलेले आंबे आहेत, म्हटलं आता चिरून मस्तपैकी खावं, भात शिजतोय तोपर्यंत. आणि मला मटकीची भाजी आणि भाकरी पण बनवायची आहे, कारण चपाती खायलाच नको वाटते. त्यामुळे मी काय केलं, बाजारातून ब ज्वारी आणली होती आणि ती ज्वारी दळून आणली. आता मस्त मटकीची भाजी आणि भाकरी बनवणार आहे. आणि आमच्या इकडं पाऊस पण चालू आहे आणि आमच्या इथं कापूर नदी आहे, भरपूर असं पाणी पण आलेलं आहे बघा. नंतर आता मी ते दाखवण्यासाठी वरती जाणारच आहे, तर तो पण व्हिडिओ असाच बघत राहा. आणि सगळीकडेच आता भरपूर असा पाऊस झाला आहे बरं का. उन्हाळा पावसाळ्याच्या अगोदरच पाऊस चालू झालेला आहे. तर असे छानपैकी मटकी मी घरातच भिजवलेली होती मस्त. म्हटलं आता तेवढीच थोडी, कारण मसाले भात असला की जास्त भाजी कोण खातच नाही, त्यामुळे मी थोडीच भाजी केली आणि थोड्या भाकरी पण बनवल्यात. आमच्यात जास्त भाकरी कोणाला आवडत नाहीत, मला आणि मिस्टरांनाच आवडतात, त्यामुळे आमच्या दोघापुरत्याच भाकरी केल्यात. सकाळचं जेवण पण थोडं शिल्लकच होतं. तर मैत्रिणी तुमच्याकडे पण पाऊस वगैरे आहे का नाही नक्कीच सांगा. आमच्याकडे तर पाऊस चालू झाला आहे बरं का. उन्हाळा उन्हाळा होता तेव्हापासूनच चालू झालेला आहे.
आणि कशा आहात सर्वजण मैत्रिणी बहिणीनो ताईंनो, कशा आहात? आणि ह्या दिवसात आपल्या शरीराची पण काळजी तब्येतीची घ्यायची आहे, कारण वातावरण बिघडलेलं असते बरं का, आणि माणसं आजारी पण पडायलाच लागलेत. त्यामुळे सगळ्यांनी आपल्या तब्येतीची काळजी घ्यायचीच आहे. कारण कोण आप कसं आहे माहिती आहे का, बायका काय आपल्या जीवाची काळजी घेतच नाहीत तब्येतीची, कारण घरातल्यांची काळजी त्या घेतात पण त्यांची काळजी घेतच नाहीत. त्यामुळे सगळ्यांनी आपल्या तब्येतीची काळजी घ्यायची, कारण घरातल्यांना सांभाळण्यासाठी आपण पहिलं म्हणजे महत्त्वाचं म्हणजे चांगलं पाहिजे. तर चला बघा इथं व कापूर नदी आहे बरं का ही, आणि काल भरपूर असं पाणी होतं पण आता जरा ते कमी झालेलं आहे, वसरलं आहे थोडं पाणी, नाहीतर असं फुल्ल भरलेलं होतं आणि असं छान वाटतंय असं बघायला पाणी आलेलं. त्या म्हणलं चला आता सगळं झाल्यानंतर आवर्जून म्हणलं आता आज पाणी बघायला आपण जायचं आहे. आणि इथं आमच्या घराजवळ माकुबाईचं मंदिर पण आहे, खूप छान मोठं मंदिर आहे, बघू शकताय लांबून दिसतंय. तर म्हटलं चला आपण देवाला पण जाऊ. आणि
बघू शकताय आमच्याकडे कसं वातावरण आहे, हिरवंगार झालंय. आणि पाणी तर कापूर नदी आहे बरं का, कापूर नदीला पाणी पण असं भरपूर आलेलं आहे. आणि इथं महाकुबाईचं मंदिर पण आहे, बघू शकताय. आता पुढे गेल्यानंतर दाखवतो आम्ही.
तर बघा आता मी चालले माकुबाईच्या मंदिराकडं. बघू शकता असं छान माकुबाईचं मंदिर आहे बरं का. लांबनं लांबनं खूप लोक येत असतात दर्शनाला आणि आम्हाला जवळ आहे पण जायचं होत नाही. पण म्हणलं आता आवर्जून चला पाणी पण बघू आणि आपण देवाला पण जाऊन येऊ. आणि जरा अंधारून आता कसं झालं, दिवस
पाणी आलं वड्याला भरपूर, म्हणलं चला आता जाऊन फिरून बघून पण येऊ. आणि माकुबाईचं मंदिर पण आहे, तिथं देवाला जाऊन तिथं काही व्हिडिओ आम्ही काढला नाही. तर छान वाटते आता हिरवंगार झालेलं आहे असं मस्त आणि पाणी बिणी आलेलं आहे, छान वाटलं जरा फिरून आलो आणि फ्रेश वाटलं. तर चला आता आपणाला घरी पण जायचं आहे आणि व्हिडिओ एवढाच बस. चला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. तर बाय.